कोळवद या गावातून कोरपावलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून दोन जण कत्तलीच्या उद्देशातून दोन गोवंश पायी हाकलत नेत होते. याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. पथकाने या दोघांकडून तीस हजार रुपये किमतीच्या गोवंशला ताब्यात घेतले आणि त्यांची सुटका केली. ही कारवाई शुक्रवार दिनांक वीस june रोजी करण्यात आली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक वीस june रोजी रात्री अकरा वाजून त्रेपन्न मिनिटाला दोन जणांविरुद्ध प्राणी अधिनियमान्वये gunha दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
कोळवद या गावाकडून कोरपावलीकडे जाणारा रोड आहे. या रोडावरून मुझफ्फर खान साबीर खान वय चाळीस राहणार ख्वाजा मस्जिदजवळ yawal व हमीद जुम्मा तडवी वय अडोतीस राहणार परसाळे बुद्रुक हे दोघे कत्तलीच्या उद्देशातून दोन गोवंश पायी हाकलत नेत होते. याची माहिती yawal पोलिसांना मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. त्यांनी गोवंश ताब्यात घेतले आणि त्यांची सुटका केली. तीस हजार रुपये किमतीचे हे गोवंश होते. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे यांच्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे करीत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा Goa. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.